माननीय श्री panduranggore sir यांच्या 25 वर्षांच्या गौरवशाली सेवेबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी समर्पित. आदरणीय प्रिय श्री panduranggore sir, आजचा हा दिवस केवळ आपल्यासाठी आयुष्यातीलच नव्हे तर आमच्या श्रीराम विद्यालय ralegan परिसरातील विद्यार्थ्यांच्या आणि प्रत्येक ग्रामस्थाच्या जीवनातील एक अत्यंत खास आणि अविस्मरणीय प्रसंग आहे. आपला हा abhishtachintan सोहळा आपल्या अद्वितीय कार्य आणि अपार समर्पणाचं स्मरण करणारा एक महत्त्वाचा क्षण आहे. गेली 25 वर्ष आपण ज्ञानदानाचं जे व्रत निष्ठापूर्वक जपलं त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना आमचं मन भारावून येत आहे आणि हृदय आनंदानं फुलून येत आहे. सन्माननीय सर, आपण श्रीराम विद्यालयात शिक्षक म्हणून पाऊल टाकल्यापासून केवळ गणित हा विषय शिकवला नाही तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात एक दीपस्तंभ उभा केला. सकाळपासून सायंकाळपर्यंत अवघड गणिताचे किचकट नियम आपण अत्यंत सोप्या पद्धतीनं समजावून सांगितले. थकवा किंवा वैयक्तिक सोयींपेक्षा आपण नेहमी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला सर्वोच्च प्राधान्य दिलं. आपलं हे समर्पण, अफाट मेहनत आणि सातत्य यामुळेच आज आपला आदर सर्वत्र आहे. आपली गणित शिकवण्याची पद्धत खरोखरच अनोखी आणि जादुई होती. गणिताचा प्रत्येक नियम, प्रत्येक सूत्र, प्रत्येक समीकरण विद्यार्थ्यांच्या मनात सहज रुजायचं. प्रेम, मार्गदर्शन आणि संयम हाच आपला मार्ग होता. प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या क्षमतेनुसार शिकवणं, त्याला योग्य दिशा देणं हेच आपलं खास वैशिष्ट्य ठरलं. अनेकदा संस्थेनं बदलीचा प्रस्ताव ठेवला किंवा प्रमोशनची संधी चालून आली, परंतु आपण गावच्या विद्यार्थ्यांवरचं प्रेमामुळे आणि शिक्षणाच्या जबाबदारीमुळे त्या संधी नाकारल्या. अखेर नाईलाजानं प्रमोशन स्वीकारल्यावरही आपण raleganची नाळ तुटू दिली नाही. हीच आपल्या व्यक्तिमत्वाची खरी महानता आहे. आदरणीय सर, आपण फक्त शिक्षक नव्हते तर मार्गदर्शक, प्रेरक, मित्र आणि जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर विद्यार्थ्यांसाठी आशेचा स्रोत होते. आपण साधेपणा, माणुसकी आणि आपल्या कामाप्रती असलेली निष्ठा या गुणांनी प्रत्येकाच्या हृदयात एक अमीट ठसा उमटवला. आपल्यामुळं विद्यार्थ्यांना केवळ गणिताचे धडे नाही तर जीवनाचे गणित शिकायला मिळालं. धैर्य, चिकाटी, प्रयत्न आणि संयम हे जीवनावश्यक गुण आपण आमच्यात रुजवले. आपली शिकवण आणि प्रेरणा आजही प्रत्येकाच्या हृदयात घर करून राहिली आहे. आपण गावकऱ्यांशी नेहमी प्रेमाने वागत आलात आणि गावच्या प्रत्येक घरात आपली शिकवण आणि आदराची छाप आहे. प्रिय सर, आपल्या 25 वर्षांच्या या गौरवशाली सेवेसाठी, आपल्या माणुसकीसाठी, विद्यार्थ्यांवर असलेल्या प्रेमासाठी आणि गणितातील आपल्या अविस्मरणीय जादूसाठी आम्ही मनपूर्वक धन्यवाद देतो. आपल्या शिकवणीनं आमच्या जीवनात जो उजेड टाकला त्याचे शब्दात वर्णन करणे केवळ अशक्य आहे. आपण फक्त शिक्षक नव्हता तर प्रेरणा, आदर्श आणि प्रकाशाचा स्रोत होता.
आजच्या या abhishtachintan सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की आपली शिकवण, आपली माणुसकी आणि आपला आदर्श आम्हा सर्वांच्या हृदयात सदैव तेवत राहील. आपल्या विद्यार्थ्यांच्या हृदयातून आणि समस्त गावकऱ्यांच्या प्रेमातून आम्ही म्हणतो, धन्यवाद सर. आपल्या साधेपणानं आणि आपल्या शिक्षणानं आमचं जीवन बदललं. आम्ही सदैव आपले ऋणी राहू. शब्दांची पूजा करीत नाही, मी माणसांसाठी आरती गातो. ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात गणित देतो. एवढं महान कार्य करणारे आदरणीय श्री panduranggore sir. आणि या मानपत्राचं लेखन केलेलं आहे दैनिक सकाळचे उपसंपादक नवनाथ किसनराव खराडे यांनी, त्याचबरोबर प्रसादजी दिगंबर तुरेकर आणि नाना भाऊसाहेब खोटे या तिघांना विनंती करतो की आपण हे मानपत्र आपल्या या गुरुजनांना देऊन त्यांचा सन्मान करावा.